रिन्युअल जे आहे ते दर वर्षाला, म्हणजे मी माहिती काढली ते 1000 रुपये दरवर्षी ते आपल्याला परत रिन्युअल, दरवर्षी रिन्युअल करावं लागेल त्याचे.
पैसे काय एन प्रकारे पैसे पाहिजे यांच्या एवढ्या आणि ह्यालाही करप्शनला वाढच होणार आहे. तिथे गेल्या.
व्यापाऱ्यांना सगळ्यांना असं सूचित करावं की या ट्रेड लायसन्समध्ये कुणीही रजिस्ट्रेशन करायला जाऊ नये. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. मग काय होणार नाही आणि आपला विरोध जो आहे तो जाऊन तिथं दर्शवा किंवा हे आम्ही कुणीही करणार.
मागील 8 दिवसापूर्वी लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने व्यवसाय परवाना ट्रेडिंग लायसन्सची 14,000 लातूरच्या व्यापाऱ्यांना नोटीस देण्यात आली होती. त्यानंतर व्यापाऱ्यांनी विरोध दर्शवला होता आणि आज लातूर शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांशी व्यापाऱ्यांशी बैठक झालेली आहे. नेमकं बैठकीत कशा पद्धतीचा काय निर्णय घेण्यात आलेला आहे आपण जाणून घेऊ व्यापाऱ्यांशी. मला सांगा, काय निर्णय झाला आहे मॅडमची आज बैठक झालेली आहे व्यापाऱ्यांशी?
लातूर शहर महापालिकेच्या वतीने लातूर शहरामध्ये ट्रेड लायसन्स व्यवसाय परवान्याच्या संदर्भात असंख्य व्यापाऱ्यांना नोटिसा सर्व करण्यात आल्या होत्या. त्या संदर्भात लातूर व्यापारी महासंघाने शहरातील सर्व व्यापाऱ्याची व्यापक बैठक घेऊन या बैठकीमध्ये हा व्यवसाय परवाना कायमस्वरूपी रद्द करावा अशी मागणी केली. आज लातूर महानगरपालिकेमध्ये माननीय आयुक्त यांच्यासोबत लातूर व्यापारी महासंघाची सविस्तर अशी बैठक झाली. त्यामध्ये माननीय आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं की यानंतर जेही काही निर्णय होतील ते व्यापारी महासंघाशी चर्चा करूनच यानंतरचे निर्णय होतील. आम्हीही लातूर व्यापारी महासंघाच्या वतीनं लातूर शहरातील विकासाच्या संदर्भात आमचं सर्वतोपरी सहकार्य राहील असं आश्वासन माननीय आयुक्तांना दिलेलं आहे.
आणखीन काही व्यापारी त्यामध्ये जाणून घेऊ. काय बैठकीत निर्णय झाला, आपलं काय म्हणणं?
आज जे ट्रेड लायसन्स संबंधी महानगरपालिकेने जे नोटिसा पाठवल्या होत्या त्या संदर्भात आज माननीय आयुक्त मानसी मॅडम यांच्याशी आमची महासंघाची बैठक झाली. त्याच्यामध्ये आमचे जे प्रश्न होते ते आम्ही त्यांना समजून सांगितले की आमचे जे ट्रेड लायसन्स का लावू नये ह्या संबंधी चर्चा झाली आणि त्याचा व्यापाराला काय फायदा होणार नाही किंवा महानगरपालिकेलाही फायदा होणार नाही. तसेच की जे अनेक वर्षापासून जे रिटेल व्यापारी हे ह्यांचा व्यवसाय डबघाईस गेलेला आहे आणि आणखी त्याच्यावर महानगरपालिकेने बोजा टाकणे हे अन्यायकारक ठरेल.
तसे अनेक बाबीच्या अगोदरच आम्ही GST भरतो, प्रोफेशनल टॅक्स भरतो, आमची शॉप ॲक्ट लायसन्सची आहे, शॉप ॲक्ट लायसन्स आम्ही काढतो, त्यानंतर इन्कम टॅक्स भरतो. यासंबंधी आम्ही त्यांना माहिती दिली की आणि आणखी सरकार वेळोवेळी कागदपत्र कमी असायला पाहिजे आणि चेकलिस्ट पण त्यांनी भरपूर दिलेली आहे. ह्या सगळ्या बाबतीत त्यांना आम्ही आमच्या समस्या मांडल्या आणि त्यांनी स्वीकार करून पुढील काळामध्ये जेव्हाही हा निर्णय आणखी घ्यायचा, आता तुर्तास तर त्यांनी स्थगिती दिलेली आहे, पण पुढील काळात जेव्हाही त्यांना हा निर्णय घ्यायचा असेल तेव्हा महासंघाशी चर्चा करूनच ते निर्णय घेतात असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. आम्ही आमच्या शहराच्या प्रगतीसाठी आणि वेगवेगळ्या विविध कचरा संबंधी आम्ही सहकार्य करू असं आश्वासित केलेलं आहे आणि आमच्या चांगल्या प्रकारे आमची मीटिंग झाली आणि त्यांनी आमच्या समस्या समजून घेतल्या. धन्यवाद.
आजच्या बैठकीनंतर आपल्या व्यापाऱ्यांचं समाधान झालेलं आहे का त्या नोटीसानंतर?
माननीय आयुक्त मॅडमशी सर्व व्यापाऱ्यांची जे चर्चा झाली, जवळपास 40 वेगवेगळ्या संघटनांचे अध्यक्ष, सेक्रेटरी आजच्या ह्या बैठकीत उपस्थित होते. मानसी मॅडमनी लातूर शहरातल्या व्यापाऱ्यांच्या काय समस्या आहे हे सुद्धा त्यांच्याबरोबर चर्चा करताना हे सर्व गोष्टी त्यांच्या समोर आम्ही सर्व व्यापारी महासंघानं त्यांना मांडलेलं आहे. सकारात्मक चर्चा आयुक्त मॅडम बरोबर झालेली आहे. हा कर आम्ही आग्रह धरलाय की हा कर आम्हाला नकोच, पुढील काळात सुद्धा हा कर आम्हाला लावू नका ह्या. आणि मॅडमचा सकारात्मक अप्रोच असल्यामुळं आज घडीला सर्व व्यापारी फार समाधानी आहे.
तर हे होते लातूर शहरातील व्यापारी, यांनी आज बैठकीनंतर समाधान व्यक्त केलेलं आहे आणि जो कोणी निर्णय होईल तो व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊनच घेतला जाईल अशा पद्धतीचं आयुक्त मॅडमने यांना आश्वासित केलेलं आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.